श्री स्वामी समर्थ. सर्वांचं Shriswamidatta YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना नम्र विनंती आहे, आपण जर आपल्या Shriswamidatta YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून ही जी माहिती आहे ही सर्वांपर्यंत पोहोचावी या हेतूने आपण एक चॅनल उघडलेला आहे आणि आपल्यापर्यंत सर्व सणवार, व्रतवैकल्य, उपाय, तोडगे व विविध वस्तूंबद्दलची माहिती व स्वामी महाराजांच्या जीवनचरित्राविषयी माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी आपण या चॅनलचं अवलोकन केलेलं आहे. त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आज आपण बघूया श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघूया की आता <clears throat> या महिन्यामध्ये म्हणजे 23 तारखेला शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी म्हणजे कालभैरव जयंती आहे आणि या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा उपासना करावा किंवा कालभैरव जयंतीच्या दिवशी असं कुठलं तरी आपण एक <clears throat> उपक्रम किंवा अशी कुठली तरी आपण एक शक्तिशाली म्हणा किंवा पॉवरफुल म्हणा अशी सेवा केली पाहिजे की जेणेकरून वर्षभर पुढच्या कालभैरव जयंतीपर्यंत आपल्या घराचं संपूर्ण संरक्षण होईल. कालभैरव बघा, कालभैरव महाराज हे स्वामी महाराजांचे दास आहेत आणि 11 भैरवाच्या प्रतीकातील एक कालभैरव म्हणून त्यांचा एक अवतार आहे. त्यांचे 11 प्रकार आहेत आणि अष्टभैरव सुद्धा हे सुद्धा कालभैरव महाराजांचे प्रकार आहेत. ती जे हे आहेत आपले शंकर आहेत म्हणजे भगवान शंकर आहेत, त्यांची जी उजवी बाजू आहे त्याला कालभैरव असं संबोधलं जातं. कालभैरव महाराज अत्यंत ज्ञानप्रिय आणि शक्ती प्रदर्शन करणारे आहेत. बघा, ब्रह्मदेवानी एकदा शिवाची म्हणजे शिवाच्या वर्णनाची निंदा केली होती, तर त्यांच्या जे चतुर्मुख होते, चार मुख होते ब्रह्माला, त्याचं एक मुख त्यांनी छेदन करण्यासाठी कालभैरवाचा हा अवतार आहे. पुराणिक मान्यतेनुसार ही कथा आहे. तर तुम्ही बघू शकता कालभैरव महाराज एक क्षेत्रपाल आहे. क्षेत्रपाल म्हणजे काय? सेनापती. सेनापती आपल्या बिल्डिंग असेल, एरिया असेल किंवा आपण जिथे राहत असाल तिथे एखादी सिक्युरिटी असते. तो सिक्युरिटी रात्रंदिवस दोघं जण असतात आणि ते आपल्या घराचं संरक्षण करत असतात. तिथे चोर येते का, कोणी येते का, तर त्यासाठी आपल्याला संरक्षण ते देत असतात आणि आपण त्यांना एक प्रकारचा म्हणजे सॅलरी, पगार आपण त्यांना देत असतो. परंतु आध्यात्मिकदृष्ट्या जेव्हा आपण कुठल्या देवतेचं पूजन करतो किंवा आपल्या घरात जेव्हा आपण संसार करत असतो म्हणजे संसारात आपण राहत असतो, तर त्यामध्ये आपल्याला अडीअडचणी येऊ नये व आपल्याला कुठल्याच प्रकारचं शत्रूचं भय, भाऊबंदकीमध्ये वादविवादाचं भय, शेतीचं भय, सर्पभय म्हणजे असे प्रत्येक याचं जे भय आहे, प्राण्यांपासून भय, ते भय निवारण व्हावं व आपण भयमुक्त होऊन आपल्याला एक संरक्षण लाभावं, त्यासाठी क्षेत्रपाल देवता म्हणजे कालभैरव. हे जे 11 कालभैरव आहेत हे पूर्ण दिशांनी, अष्टदश दिशांनी यांचं आकाश भैरव, पाताळ भैरव हे पूर्ण ईशान्य, आग्नेय, वायव्य, नैऋत्य सर्व दिशांनी कालभैरवाचं अस्तित्व मांडलेलं आहे आणि ते क्षेत्रपाल निश्चित केलेलं आहे. फक्त आपल्याला त्यांना जागृत करून म्हणजे त्यांची सेवा करून आपल्याला आपल्या कुटुंबाचं संरक्षण करून घ्यायचं असतं. तर आपल्याला ही नामी संधी आहे. बघा, शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी कालाष्टमी म्हणजे कालभैरवाचा जयंतीचा दिवस आहे. या दिवशी जर कोणाला कुठंच जायला जमलं नाही तर तुम्ही घरी कोणत्या पद्धतीने सेवा करू शकता, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्याकडे हवनकुंड असेल किंवा नसेल, मग एखादी छोटीशी मातीचं आपल्याकडे पातेलं असेल ते असेल किंवा मग एखादं स्टीलचं, त्यामध्ये जे आपण हवन करू शकतो त्यामध्ये आपण 2 गौऱ्या गाईच्या शेणापासून बनलेल्या शुद्ध तुपानी पेटवाव्या, कापूर वगैरे टाकून भीमसेनी, आणि त्यावर 11 आवर्तनं कालभैरव अष्टकाचे घ्यावे आणि सुरुवातीला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करावा. कारण महाराजांचं जोपर्यंत आपल्याला अनुग्रह होत नाही तोपर्यंत आपण त्यांची सेवा करू शकत नाही आणि त्यांची सेवा ही गुरूंच्या सानिध्यात राहून करावं लागत असते. संकल्प करायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं थोडंसं आणि अक्षर टाकायचे अखंड आणि महाराजांना विनंती करायची, माझ्या कुटुंबाच्या संरक्षणार्थ आणि शत्रुभय चोरभय सर्व भयातून मुक्तता होण्यासाठी मी या कालभैरव अष्टकाचं हवन 11 वेळा माझ्या घरामध्ये करत आहे. आणि असं करून संकल्प सोडायचा आणि अग्नी प्रज्वलित करून त्यावर शुद्ध तुपाच्या आहुत्या आपण 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणून टाकाव्या. याने संपूर्ण घरातील जे दिशा आहेत त्या दिशेतील जे कालभैरवाचे क्षेत्रपाल अधिपती आहेत ते जागृत होऊन म्हणजे ते आपल्याला एक संरक्षण देतात, सौम्य संरक्षण. आपल्या कुटुंबातील व्यक्तीच्या केसालाही धक्का लागत नाही, एवढं पॉवरफुल हे जे कालभैरव महाराज आहेत एवढे पॉवरफुल आहेत की ते कुठल्याही परिस्थितीतून आपल्याला बाहेर काढू शकतात. कुठल्याही ॲक्सिडेंटसारख्या दुर्धर प्रकारात संकटावर ते मात करू शकतात. एवढं खतरनाक म्हणजे एवढं खूपच अधिपत्य या पृथ्वीवर अत्यंत जागृत ही देवता आहे. काशीमध्ये त्यांना कोतवाल म्हटलं जातं. उज्जैनमध्ये सुद्धा कालभैरवाचं खूप मोठं स्थान आहे. या देवी देवतांनी या उग्र देवतेचं उत्पन्न म्हणजे अवतार कार्य यासाठीच केलेलं आहे की जेणेकरून मानवाचं कल्याण या कलियुगामध्ये व्हावं. फक्त आपल्याला वेळ द्यायचा आहे आणि ज्यांना कोणाला हवन जमत नसेल त्यांनी 11 अगरबत्त्या लावून कालभैरव महाराजांचं घरामध्ये 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि ती जी रक्षा आहे तो अंगारा आहे तो सर्व दिशांनी फुंकायचा आणि सर्व कुटुंबातील सर्व सदस्यांच्या डोक्याला उतरती लावायची ती रक्षा किंवा तो अंगारा. त्याने संपूर्णतः संरक्षण होत असते. आणि हा जो दिवस आहे या दिवसात खूप मोठं एक कालभैरव महाराजांचं अधिपत्य या पृथ्वीवर आलेलं असतं आणि ते असतातच. त्यामुळे गुरुच्या सान्निध्यात राहून आपल्याला या पूजनाचं अवलोकन करायचं. घरामध्ये जर तुम्हाला जमत असेल तर बाजरीची भाकर, मिरचीचा ठेचा, कांदा, कांद्याची पात आणि लसूण, लाल लसूण याचा आपल्याला नैवेद्य घरामध्ये आपण दाखवू शकतो आणि नंतर तो कुत्र्याला आपण खाऊ घालू शकतो. आणि जर असं जमत नसेल तर जवळील कालभैरव मंदिरात हार, नारळ, खडीसाखर घेऊन त्यांचा मानसन्मान करायचा आणि संरक्षणाची प्रार्थना करायची. परंतु बघा, हे विविध उपाय आहेत, परंतु सेवा तुम्हाला करायची करायची करायचीच. कारण सेवा जर नाही केली तर आपलं संरक्षण होणार नाही. कारण सेवेने भगवंत खुश होत असतो.
आनंदित होत असतो आणि प्रसन्न होत असतो. त्यामुळे एकदा सेवा केली आणि त्यांच्या चरणी आपण ते आवर्तन म्हणजे एक प्रकारची सॅलरी, जो पगार आहे तो त्यांच्या चरणावर आपण अर्पण केला की मी एवढे आवर्तन केले, माझ्या कुटुंबाचं रक्षण वर्षभरासाठी तुम्ही होऊ द्यावं, तर त्यासाठी ते आपल्याला सेवेला तत्पर राहतात. कारण भगवंत हा कधीही उपकार जाणणारा असतो. भगवंताला एकही रुपया आपल्याकडून पाहिजेत नाही, फक्त आपले जी सेवा आहे ती सेवा पाहिजे असते. मग महाराज कोणत्याच सेवेचं फळ आपल्याला म्हणजे आपल्यावरती ठेवत नाहीत. त्याचप्रमाणे भगवंत जसा आपण त्यांची सेवा करतो तर ते कुठल्याच प्रकारचे उपकार म्हणजे तुम्ही ही सेवा केली व त्याचं फळ आपल्याला मिळाले नाही तर असं भगवंत कधीच होऊ देत नाही. आणि ते शंकराचे अवतार असल्यामुळे अत्यंत रौद्र आहेत आणि आपल्याला जर कुठले त्रास असतील, शत्रूंचे भय, तर त्यांची नावे घेऊन सुद्धा आपण घरामध्ये की यांच्यापासून संरक्षण व्हावं यासाठी या उद्दिष्टाने आपण कालभैरवाष्टकाचं पठण या दिवशी करू शकता. हे खूप दुर्मिळ पठण आहे. या दिवशी तुम्ही कालभैरवाचे विविध मंत्र वगैरे आपल्याला इंटरनेटवर मिळून जातात, त्याचासुद्धा आपण 108 वेळा जप करू शकतो. त्या व्यतिरिक्त आपण कालभैरव स्तोत्र जे आहे ते सुद्धा आपण वाचू शकतो, कालभैरवाष्टक सुद्धा आणि बटुक भैरव सुद्धा. तर त्याच्यापेक्षा खूप सोपी सेवा म्हणजे 11 वेळा कालभैरवाष्टक वाचायचं. हवन करायचं असेल तर हवन करा. हवनाने घरामधील वातावरण शुद्ध होत असते आणि घरामधील निगेटिव्हिटी, नकारात्मक ज्या शक्ती असतात त्या वास करत असतात, त्या नष्ट होत असतात, त्या बाहेर चालल्या जातात आणि घरामध्ये एक प्रकारचं संरक्षण लाभत असते. हवनामध्ये जेव्हा आपण तूप वापरतो त्या तुपाचे जेव्हा मॉलिक्यूल त्या अग्नीवर जळतात त्यामधून ऑक्सिजनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढतं आणि ते देवतेला प्रसन्न करण्यासाठी एक प्रकारे त्या व्हायब्रेशन निर्माण करत असतं. अशा प्रकारे कुठल्याच प्रकारचं शंका मनात न घेता आपण जर कालभैरवाष्टकाचं पठण, हवन, मनन जर त्या दिवशी केलं आणि संध्याकाळच्या वेळेस आणि प्रार्थना केली तर तुमच्या कुटुंबाचं 101% निश्चित संरक्षण होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण नक्की करा. काय अनुभव येतात सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.